नमस्ते, मी आहे हर्षदा आणि मी आपल्या या चॅनलवर योगा, मेडिटेशन, प्राणायाम अशा हेल्दी आणि हॅपी लाईफसाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या पोस्ट करत असते. आणि आज मी अनाऊन्स करते एक नवीन सिरीज जी आपल्या चॅनलवर मी सुरू करत आहे आणि ते आहे फक्त 2 नाही तर 3 मिनिटाचे व्हिडिओ, असे फास्ट व्हिडिओ आपण एक सिरीज बनवणार आहोत आणि आजचा त्यातला पहिला व्हिडिओ आहे. यामध्ये आपण छोट्यात आणि कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती घेऊन तुमच्यासाठी छान असे छोटे छोटे एक्सरसाइज किंवा छोटे छोटे मेडिटेशन, प्राणायाम जे सुचलं ते मी पोस्ट करणार आहे. तर बघूया ही सिरीज कशी लांबतीये किंवा कशी पुढे जातीये. आजचा पहिला व्हिडिओ आहे, आपण वेळ न घालवता सुरू करूया. बोलता बोलताच 1 मिनिट संपून गेलाय, आपल्याला खूप वेळ घालवता येणार नाहीये. तर आजचा व्हिडिओ आहे सिम्पल, खूप महत्त्वाचा, डे टू डे लाईफमध्ये आपल्याला गरजेचा आहे आणि आपलं नेहमी त्याकडे दुर्लक्ष होतं. तर काय, तर आजचा व्हिडिओ आहे आपला जबडा. कधी विचार केलाय का, योगासनं किंवा कुठलाही व्यायाम करताना जबडा हा सुद्धा खूप महत्त्वाचा अवयव आहे, जो आपल्या शरीरामध्ये आपण चावणे किंवा बऱ्याचशा गोष्टी त्याच्याशी कनेक्टेड असतात आणि त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. तर आज आपण बघणार आहोत सिंपल जबड्याचा व्यायाम, म्हणजे आपला जॉचा व्यायाम आणि त्याला रिलॅक्स करण्यासाठी आपण काय करू शकतो. तर सिंपल छानपैकी खुर्चीवर बसा, खाली बसलेले असेल तरी चालेल. छानपैकी तुम्ही 2-3 लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा. आणि सगळ्या क्रिया ह्या आपल्याला स्वतःशी एकरूप होऊन करायच्या आहेत. ही जी आपली बोटं आहेत ती छानपैकी आपल्या ह्या जबडा जिथं उघडतो आणि बंद होतो तिथला हा जो पॉइंट आहे, तिथं जिथे हा जॉईंट एकत्र येतो त्या ठिकाणी अशी बोटं ठेवायची. जाणवत असेल तुम्हाला, थोडंसं आ करून बघा. आणि मग आता तुमचं तोंड हे एकदम रिलॅक्स ठेवून या ठिकाणी छानपैकी जबडा ओपन करून बंद करायचा आहे. ठीक आहे. आता तुमचे लिप्स हे, तुमचं तोंड हे रिलॅक्स ठेवा आणि छानपैकी बोटाने त्या ठिकाणी वर्तुळाकार असा हा मसाज करायचा आहे अशा रीतीने. आणि दाब हा खूप द्यायचा नाहीये, अगदी सहन होईल एवढा दाब आपल्याला द्यायचा आहे अशा रीतीने. आणि या ठिकाणी ही बोटं अशी हुक प्रमाणे अडकून या ठिकाणी एंडपर्यंत असा हा एक प्रकारचा हा फेस मसाजच आहे जो आपल्या जबड्याला रिलॅक्स करतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, की ज्यावेळेला आपल्याला टेन्शन, ताण तणाव येतो त्यावेळेस जबड्याच्या मसल्स सुद्धा ह्या आखडून जात असतात आणि ते टेन्शन घालवण्यासाठी हा प्रकार नक्कीच उपयोगाला पडतो. अशा रीतीने मी साईडने दाखवते. तो घरामध्ये छोटासा बॉल असेल तो आपण घेऊ शकतो. या ठिकाणी आपण जे बोटाने असे असे मसाज केला तोच आपण बॉलने करू शकतो. ज्या ठिकाणी जॉईंट आहे त्या ठिकाणी अशी गोलाकार हालचाल करायची आहे बॉलची. तोंड रिलॅक्स ठेवा, गाल रिलॅक्स ठेवायचे आणि असं हळूहळू सुखकारक दाब द्यायचा आहे, खूप द्यायचा नाही. आणि माहिती आहे का तुम्हाला की ज्या वेळेला आपल्याला टेन्शन, ताणतणाव येतो त्यावेळेस जबडा सुद्धा कडक होतो आणि ते टेन्शन रिलीज करण्यासाठी आपल्याला हा प्रकार नक्कीच हा प्रकार आपल्याला नक्कीच मदत करणार आहे. अशा रीतीने आत्ताच मला खूप छान वाटतंय, तुम्ही सुद्धा करून बघा. आणि ना या ठिकाणी खूप दाब द्यायचा नाही हा, ठीक आहे. अशा रीतीने आता थोडा बॉल कधी कधी वर जातो, खाली जातो, परत तो प्लेस करायचा आहे आणि छानपैकी असा मसाज करायचा आहे. ठीक आहे. तर 2 मिनिटाच्या ऐवजी 2.5 मिनिटं झाले असतील, 3 मिनिटं झाले असतील. थोडं लांबच जातो व्हिडिओ, मी शॉर्ट करण्याचा प्रयत्न करते, पण महत्त्वाची माहिती आपल्याला बिलकुल मिस करायची नाहीये. तर ही 2 मिनिटाची सिरीज तुम्हाला आवडेल का मला नक्की कळवा, म्हणजे असे छोटे छोटे व्हिडिओ सुद्धा मी 2 मिनिट सिरीजमध्ये पोस्ट करत जाईन. तर अशीच काळजी घ्या आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. याचा सुद्धा माफ करा, थोडी <laughs> मी गार्डनमध्ये बसली आणि आता सध्या खूप गांधींमाशा इथे आहेत, चालायचंच. तर आजचा व्हिडिओ.